बरे सिर्फ बात करे खेत में चलेला ना खेत में चलेला कि तू तू बोल ओ हमें खाना ना दे हमें पानी ना दू दूर दूर कटाई कर तू कटाई तू नाही तुळसेला लढाई करे आजकालने थीनी तरीसी करा जिने बोलली ती एक खोहे रोदे बाके पोटूची तो कामा ओई ओई ताशकेले मेले दिच्ची हा तुगुरगीरे रामन गट्टी तातो ताकी तुगुरला सता लढाई करे